काय आहेत जळगावकरांच्या जनतेच्या अपेक्षा? आमदारांकडून जनतेला काय हवंय? राज्यातील मतदारसंघातील जनतेच्या अपेक्षांचा आढावा घेण्यात आलेला आहे. प्रतिक्रिया जाणून घेण्यात आली आहेत, पाहूयात.
राज्यात महायुती सरकारला घवघवीत यश मिळालं असून आम्ही Jalgaon च्या फुले मार्केट परिसरामध्ये या ठिकाणी आहोत. आमदारांकडून जनतेला काय अपेक्षा आहेत आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आमच्यासोबत काही नागरिक आहेत बातचीत करण्यासाठी. आपण काय सांगणार, काय अपेक्षा आहेत आमदारांकडून?
सामान्य माणसाची काही जास्त अपेक्षा नसते, फक्त नागरी सुविधेची कामं व्हायला पाहिजेत. जसं रोड आहे, गटारी आहे, नळाचं पाणी आहे, पिण्याचं पाणी आहे आणि विजे विजेची सोय व्हायला पाहिजे, जसं लाईट वगैरे. बस एवढ्या किरकोळच गोष्टी आहेत. बाकी तर संसार प्रपंच सगळ्यांना लागू, सगळे आपापली कामात व्यस्त आहेत.
काय झालं, रोजगार मिळत नसल्यामुळे कोणी फॉरेनला जातं, कोणी विदेशात जातं, कोणी बँगलोरला जातं, असं अशाने मुलं भटकून जातात साहेब. तर फक्त सर्वात पहिले इंडस्ट्रीज प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक शहरामध्ये इंडस्ट्रीची व्यवस्था करावी.
Jalgaon जिल्ह्यामध्ये कंपन्या यायला पाहिजे आणि त्या कंपन्याच्या याच्यातून आपले जे सर्व बेकार लोकांना काम मिळायला पाहिजे.
कुठे काही गुन्हा झाला तर ते लगेच ताबडतोब कारवाई केली पाहिजे, एवढं आमची इच्छा आहे.
काहीतरी चेंजिंग व्हायला पाहिजे. महिला सुरक्षित नाही आता. आता थोडं म्हणजे पुढे काहीतरी चांगलं करायला पाहिजे त्यांनी.
असेही अनेक प्रश्न Jalgaon च्या नागरिकांनी उपस्थित केले व आमदारांकडून आपल्या अपेक्षा उपस्थित केल्या आहे व लवकरात लवकर आमदारांनी या अपेक्षा पूर्ण कराव्या एवढी मागणी जळगावकर जनतेने केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jalgaon.